अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात आव्हाड यांच्या निषेधार्थ सांगलीतही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आंदोलन करण्यात आले शहरातील शिवतीर्थ समोर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेत जोडे मारू आंदोलन करत प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय या आंदोलनावेळी पोलिसांनी धारकऱ्यांमध्ये झटापट झाली जोरदार घोषणाबाजी करून आंदोलकांनी परिसर दनानून सोडला होता जितेंद्र आव्हाड हे नेहमीच हिंदू समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या भावना दुखवत आलेत त्यांनी श्री राम यांच्या बाबत केलेलं वक्तव्य अतिशय निंदनीय आहे यापुढे जितेंद्र आव्हाड जिथे जातील तिथे शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांना विरोध करतील असा इशारा यावेळी देण्यात आला या आंदोलनात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते गुरुवर्य संभाजी गुरुजी यांना वंदन करतो आज सांगलीमध्ये जितेंद्र आवाडाचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे हा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवांच्यावर टीका करणे हिंदुत्वामध्ये ते निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे आज, आज भारतामध्ये रामलल्लाची मूर्ती बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये कुठं तर विरजन लागावं कुठं तर गारबट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मंसा करतात असं वक्तव्य केलं या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या राम, रा राम, राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत त्यानं रामायण जर तो वाचतच नाही मुळात तो नास्तिक आहे आणि अशा प्रकारे वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्थान श्री हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील त्याला फिरण्याचं मुश्किल बसल म्हणून आम्ही आज त्याचा मुर्चा पुतळा जाळून त्याचा त्याला चप्पल मारण करून फिडे आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे आणि त्याच्यावर माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामांमध्ये एखाद्या जर प्र्यारोप असेल प्रभू रामचंद्रांनी महसार केला तर ते तुम्हाला आण दाखावं बा आण दाखावं बा ज्या वनवासात ते राहिले ते केवळ गंध मुळे खवना राहिलेला आहे त्याचा इतिहास आहे त्याचा सबळ पुरावा आहे आणि तुझ्याकडे पुरावा नसल्यामुळे तू बोलू नको नाही तुला फिरणं आवर बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही